नमस्कार, मी प्रदीप कदम MH मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. गणपती उत्सव सध्या धूमधाम मध्ये सुरू आहे. अकोले तालुक्यातसुद्धा मोठ्या उत्साहात गणपती उत्सव सुरू आहे. अनेक या निमित्ताने कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम देखील अकोले तालुक्यामध्ये पार पडतात. आपण आत्ता आहे कोतुळमध्ये आणि कोतुळ नगरीचा जो काही महाराजा आहे ओम साई राम प्रतिष्ठान कोतुळ या ठिकाणी आपण आत्ता आलेलो आहे आणि या ठिकाणी एक चांगलासा सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. एक सुंदर देखावा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. मुलगा माझा पोरगा माझा साहेब झाला हा अत्यंत हृदयदावक आणि डोळ्यातून पाणी आणणारा देखावा या ठिकाणी गावातील कलाकारांनी सादर केलेला आहे. आणि जे काही ओम साईराम प्रतिष्ठान कोतुळचे जे काही इथले कार्यकर्ते आहेत ते सुद्धा आपल्यासोबत बोलणार आहे. बोराडे सर आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल की एक खूप छान उपक्रम आज कोतुळ गावामध्ये सादर झालेला आहे?
आमच्या गावची एक परंपरा आहे. एक 20-25 वर्षापूर्वी जिवंत देखाव्याची अतिशय सुंदर अशी परंपरा होती. या गावामध्ये श्रीकृष्ण तरुण मंडळ, अनेक नागेश्वर तरुण मंडळ, समता तरुण मंडळ, जय भवानी तरुण मंडळ या मंडळांनी खूप अतिशय चांगल्या पद्धतीचं जिवंत देखावे केले होते. आणि त्याच्यातून अक्षरशः गावात परगावातून या गावामध्ये बैलगाडीतून लोक यायचे आणि जवळजवळ 2, 2:30, 3 वाजेपर्यंत ते देखाव्याचं, जिवंत देखाव्याचं चित्रण या ठिकाणी व्हायचं, लोक पाहायचे. आणि त्याच्यातून एक सामाजिकतेचा, एक परंपरेचा, चांगली कलागुणांचा एक जोपासली गेली. आणि आमच्या गावाचं एक वैशिष्ट्य आहे, जुन्या या गावाला कलावंताचं गाव म्हणतात. त्याच्यामुळे नंतर एक 20-25 वर्षापूर्वी दूरदर्शनमुळे, TVमुळे ही परंपरा लोप पावली. पण आमच्या या तरुण मित्रमंडळांनी, ओम साईराम तरुण मित्र मंडळांनी यावर्षी अतिशय वेगळा असा उपक्रम करून अक्षरशः आम्हाला कोणालाही माहीत नव्हतं हा कार्यक्रम ते करणारे, अतिशय गुप्त पद्धतीने, साध्या पद्धतीने आणि शांत पद्धतीने त्यांनी हा कार्यक्रम आपल्यासमोर आणला. ही जी काही कलाकार मंडळी आहेत त्यांचं जर तुम्ही त्यांचं डेकोरेशन बघितलं, त्यांचे संवाद बघितले किंवा त्यांचं मेकअप बघितला तर चित्रपटालाही लाजवील असं त्यांचं सगळं होतं. नंतर जे काही नेपथ्य आहे, नंतर जे डेकोरेशन आहे, जर आपण सगळं बघितलं तर अतिशय उत्कृष्ट पद्धतीने हे साजरं केलं होतं. मला या सगळ्या मुलांचा, आमच्या मंडळाच्या मुलांचा अतिशय सार्थ अभिमान आहे.
नक्कीच. काका, किती दिवसांपासून, किती वर्षांपासून ही परंपरा आहे, ही कला जोपासली आहे तुम्ही?
जवळजवळ 27 वर्ष या मंडळाला झाले आणि 27 वर्षापासून वेगळे वेगळे उत्सव. या मंडळाचे एक वैशिष्ट्य आहे का ह्या मंडळाचे प्रत्येक जे सभासद आहे सगळे तरुण आहे आणि ह्या गल्लीतले सर्व तरुणांचे कुटुंब आपले जे सनातन धर्माचे जेवढे सांस्कृतिक सण येतात, उत्सव येतात, ते अतिशय हिरारीनी, अतिशय मोठ्या भव्य प्रमाणात साजरे केले जातात.
अतिशय सुंदर अशा मंडळाचं सामाजिक, धार्मिक सगळ्या कार्यात गावाच्या.
किती किती वर्षांपासून हे सुरू आहे?
27 वर्ष आले.
27 वर्ष.
हो.
नक्कीच यासोबत खूप असं छान म्हणजे एखाद्या TV कलाकाराला सुद्धा लाजवेल आणि डोळ्यात पाणी आणेल असं जे काही आहे ते या कलाकारांनी काम केलेलं आहे. काही यातले कलाकार सुद्धा आपल्यासोबत आहेत. किती दिवसांपासून रिहर्सल सुरू होती आणि कसं वाटतंय?
2 आठवड्यांपासून रिहर्सल सुरू होती आणि नाटक सुरू झाल्यापासून खूप छान वाटतंय. कधी हिंमत नव्हती झाली असं करायची. गल्लीतल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आम्हाला ती हिंमत दिली. एक आता एनर्जी आहे अशी अंगामध्ये की किती पण पब्लिक पुढे आलं, समोर आलं तरी किती पण शो करू शकतो. धन्यवाद.
पहिल्यांदाच केलं का नाटक हे?
हो, पहिल्यांदा केलं, पण मग नाही, खलनायकाचं ॲक्ट घ्यायला खूप अवघड वाटलं होतं.
कसं वाटतं?
पण मग नंतर सगळ्यांनी प्रोत्साहन दिलं ना, तर मग जरा हे वाटलं की समोरच्या पिढीला दाखवायचं आहे आपल्याला की असं भविष्यात चाललंय तर ते घडू नये म्हणून. बस.
काय पात्र काय होतं तुझं सांग ना त्याबद्दल.
खलनायकाचंच पात्र होतं, पण मग घ्यायला नव्हतं वाटत, पण नंतर सगळ्यांनी फोर्स केला की घे घे म्हणून घेतला, पण मग खूप बरं वाटलं.
हां. सर, तुमचं देखील पात्र खूप छान होतं. काय सांगाल त्याबद्दल?
माझं पात्र की पुढच्यांना म्हणजे आपला मुलगा मुलगा मुलाला शिकवल्यावर काय होतं त्याचं, म्हणजे बाप मुलगा मोठा झाला, बापाला व्हॅल्यू नसती. मुलगा एक म्हणजे बाप त्याच्यासाठी जागा विकतो, हे करतो त्यासाठी. हे त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेलच का किती मुलासाठी हे करतो, पण तो मुलगा बापाला काहीच व्हॅल्यू देत नाही, बापाला कायम पायाशी ठेवतो, एवढंच सांगतो.
खूप छान असा देखावा सादर केलाय. काय?
ह्या देखाव्यामध्ये माझं पात्र जे आहे की गरीब मुलाची आई आणि एक खूप गरीब फॅमिलीतून आम्ही जे काय मी माझ्या मुलाला शिकवलं, पण माझ्या मुलाने त्याच्या मुलाला शिकवलं, तर त्यांनी त्याचं काही पांग ठेवलेलं नाही आहे. तर ह्या जो विषय आहे खूप आता सध्या सामाजिक हा विषय खूप म्हणजे खूप महत्त्वाचा विषय झालेला आहे की आजकाल ही पिढी पूर्णपणे आईवडिलांना विसरत चाललेली आहे. आईवडील आणि आजोबा आजी तर दुर्मिळच गोष्ट झालेली, कुणी आईवडिलांना किंवा आजोबा आजीला सांभाळण्यासाठी तयार नाही आहेत. तर त्या एका खूप अशा अत्यंत महत्त्वाच्या सामाजिक विषयाला हात घालून आम्ही गेले 8 दिवस झाले प्रॅक्टिस करतोय. वयाचे 43व्या वर्षी मला ह्या मुलांबरोबर प्रॅक्टिस करताना यांनी असं जाणून पण दिलेलं नाही आहे की मी ह्या सगळ्यांमध्ये वयाने खूप मोठी आहे, पण तरीसुद्धा ह्या सगळ्यांनी मला पण व्यवस्थित त्यामध्ये सहभाग करून घेतला आणि मला पण प्रॅक्टिस करताना जाणवलं नाही की माझं वय पण खूप आहे, पण तरी पण मी ह्या रिहर्सलमध्ये टिकू शकते. आणि एवढ्या छान विषयाला आम्ही हात घातलाय की आमच्या मंडळाकडून सगळ्यांसाठी, पूर्ण अकोला तालुका नाही, अहमदनगर जिल्हा, महाराष्ट्रासाठी आमची सगळ्या कलाकारांच्या कलेमधून आम्ही एक विशेष संदेश देण्यास इच्छुक करतो की इथून वृद्धाश्रम हे आहेत, हे बंद पडण्याच्या स्थितीमध्ये आम्हाला यावेत, या कारणातून आम्ही हा एक आमचा उद्देश होता म्हणून आम्ही हा संकल्प ठेवून केलेला आहे.
नक्कीच देखावा सुंदर होता आणि त्याचबरोबर त्यांचा उद्देश सुद्धा खूप छान होता. या ठिकाणी आपल्यासोबत दोन छोटेसे कलाकार देखील आहेत, त्यांनी पण त्यांची भूमिका योग्य अशी साकार केलेली आहे. काय वाटतंय?
खूप छान वाटतंय.
छान वाटतंय.
हो.
बरं, कधीपासून तुमची रिहर्सल चालू होती?
2 हप्ते झाले आमची रिहर्सल चालू होती. आम्हाला काही माहिती नव्हते, पण मंडळातल्या काही कार्यकर्त्यांनी आम्हाला सांगितले की इथे असं कार्यक्रम होणार आहे, तुम्हाला त्यात भाग घ्यायचा आहे. खूप भीती वाटायची, हसू यायचं, मित्र होते, पण झालं चांगलं.
बरं सर, आम्हाला आता पहिला भाग तर बघायला मिळाला आहे, पण तुम्ही शेवटी आता आम्हाला सस्पेन्स ठेवलेला आहे. हा सस्पेन्स राहिलेला दुसरा भाग आम्हाला आता कधी पाहायला मिळेल?
प्रथमतः मी या सर्व कलाकारांचे पहिलं प्रथमतः स्वागत करतो. हे सगळे नवीन आहे. गेली म्हणजे 10 एक वर्ष झाले असतील का मंडळाचा कार्यक्रम हा म्हणजे देखाव्याचा कार्यक्रम बंद होता, पण आता परत नव्याने चालू करून परत सगळं म्हणजे माणसांसमोर जनतेसमोर हे दाखवायचं आहे की का हे देखावे बंद पडू नये, ही प्रथा बंद पडू नये म्हणून हा या गणेशोत्सवाच्या निमित्ताने आम्ही हा देखावा चालू केला आहे. पुढच्या वर्षी आम्ही तुम्हाला हे दाखवणार आहे की हा कलेक्टर नक्की आपल्या बापाला सांभाळतो का नाही सांभाळत, हे पुढच्या वर्षी आम्ही तुम्हाला दाखवणार आहे.
बाकी इतर गणेश मंडळांना तुम्ही काय आवाहन कराल?
आम्ही सर्व गणेश मंडळांना हेच आवाहन करतो की जे जे समाजामध्ये चाललेलं आहे नाही का, जे लाईव्ह घडामोडी चाललेल्या आहेत त्याच्याबद्दल जनजागृती करणे हाच मी संदेश देऊ शकतो या देखाव्याच्या माध्यमातून.
नक्कीच हा देखावा आपण MH मराठीनं सुद्धा लाईव्ह प्रक्षेपित केला आहे. तुम्ही आमच्या यूट्यूब तसेच फेसबुक तसेच इंस्टाग्राम चॅनलवरती सुद्धा लाईव्ह बघू शकता. अत्यंत प्रतिनिधी संकेत आवारीसह मी प्रदीप कदम, MH Marathi, Kotul, Ahilyanagar.